संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये trupti desai यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. 26 पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध त्यांनी पुरावे सादर केलेत. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवी अपडेट समोर येत आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी walmik karad आणि त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली. या घटनेने संपूर्ण राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झाल्या आहेत. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या trupti desai यांनी बीड जिल्ह्यातील पोलीस दलात walmik karadच्या मर्जीतील 26 अधिकारी आणि कर्मचारी असल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यांनी हे प्रकरण उघड केल्यानंतर बीड पोलिसांनी त्यांना नोटीस पाठवून जबाब नोंदवण्यास सांगितले. बीड पोलिसांच्या नोटीसीनंतर trupti desai आज पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर झाल्या. त्यावेळी बीडच्या अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी त्यांच्या अधिकृत जबाब घेतला. या दरम्यान trupti desai यांनी 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याविरोधातील ठोस पुरावे पोलीस प्रशासनासमोर सादर केले. त्यांनी सांगितले की हे सर्व अधिकारी आणि कर्मचारी walmik karadच्या प्रभावाखालील कार्यरत असून तपासावरही त्याचा परिणाम होऊ शकतो. मी बीड पोलीस दलात 26 अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरोधात पुरावे पोलीस प्रशासनाला दिले आहेत. हे पुरावे पेन ड्राईव्हच्या माध्यमातून सादर करण्यात आले असून या पोलीस अधिकाऱ्यांना लवकरात लवकर बीड जिल्ह्याच्या बाहेर बदली करावी अशी माझी मागणी आहे, असं trupti desai यांनी स्पष्ट केलं. त्यांनी पुढे असेही सांगितले की या 26 पैकी अनेक पोलीस कर्मचारी एकाच ठाण्यात कार्यरत असून त्याचमुळे तपासात हस्तक्षेप होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी गोपनीय चौकशी करून त्यांना तातडीने जिल्ह्याच्या बाहेर पाठवावे. या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया देताना अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी trupti desai यांना गोपनीय चौकशीचे आश्वासन दिले. या 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याविषयी दिलेले पुरावे आम्ही गांभीर्याने घेत आहोत. याची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल अशी पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे. Trupti Desaiच्या आरोपांमुळे संपूर्ण राज्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणाची दिशा आणखी गंभीर झाली. एकीकडे पोलीस दलावरच अविश्वास दाखवणाऱ्या या आरोपांमुळे प्रशासन अडचणीत आले असून दुसरीकडे राजकीय वर्तुळ या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया उमटू लागला आहे. या 26 पोलीस अधिकाऱ्यांची वास्तविक चौकशी होईल का, त्यांना जिल्ह्याबाहेर बदली केले जाईल का आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संतोष देशमुख प्रकरणात न्याय लवकर मिळेल का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. तुम्हाला संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. धन्यवाद.